सर्वप्रथम नमस्कार. मी नवनाथ भागवत, भागवत कंस्ट्रक्शन आपला व्यवसाय आहे. तरी मी एक जुन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपली कंस्ट्रक्शनच्या व्यवसायानिमित्त एक बंगलोची कामं असतात, तर त्यानिमित्ताने मला बोरवेलचा विषय फार लागतो. घर बांधायचं म्हणजे घरासाठी पाणी लागतं. आणि आमचे मित्र Deepak Kashid सर, तर हे एकदम परिचयाचे, एकदम जवळचे, जेणेकरून आत्तापर्यंत मी त्यांच्याकडून जवळपास 15 ते 20 पॉईंट माझ्या मित्रांना, मला माझ्या बांधकामाच्या संदर्भात घेतले असतील. एकही पॉईंट म्हणजे 99% मला कधीच पॉईंट फेल गेलेले नाही. सर्व पॉईंटला 1.5 इंची, 2 इंची असं भरपूर मनापेक्षा जास्त पाणी लागलेलं आहे. आणि आजही पण मी त्यांच्याकडून 2 पॉईंट घेतले होते. स्वतःची जागा आहे 2 गुंठे, त्या 2 गुंठ्यामध्ये पण पॉईंट घेतला त्यांच्याकडनं. आणि एक बंगलो घेतला एक काळे साहेबांचा, त्या बंगलोमध्ये एक पॉईंट घेतला. दोन्ही पॉईंट एकाच दिवशी एकाच वेळेस मारले. 2 इंचाच्या वरती पाणी मला म्हणजे अपेक्षेपेक्षाही चांगलं पाणी भेटलेलं आहे. तर मी त्याबद्दल दीपक सरांचं, काशी साहेबांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. धन्यवाद.